उतर तीन हजार पहिली तीन हजार तुळजापूर सांगू देत गुळ कारखान्याची पहिले उतर तीन हजार गुळ कारखान्याची ऊस उत्पादक शेतकरी व शेतकरी संघटना धाराशिव यांच्या वतीने शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांकरिता साखर कारखानदारांच्या विरोधात तुळजापूरात सहा नोव्हेंबर रोजी तुळजापूरच्या आई तुळजाभवानी मंदिर प्रवेशद्वारासमोर महाआरती करून येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर शेतकरी संघटनेचे नेते सतीश बनसोडे सूरज बचाटे अरविंद घोडके व ऊस उत्पादक शेतकरी यांनी बेमुदत उपोषण सुरू केलं आहे या उपोषणात धाराशिव जिल्ह्यातील बहुसंख्य ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवला असून आंदोलनात महिला शेतकरी देखील उपोषणास बसले आहेत धाराशिव जिल्ह्यातील साखर कारखान खानदारांनी दोन हजार पंचवीस सव्वीस चालू गळी हंगामातील ऊसाची पहिली उचल टनास तीन हजार रुपये देण्यात यावी दोन हजार तेवीस चोवीसमधील मधील मातोश्री साखर कारखान्यास उज... घातलेल्या शेतकऱ्यांची उजबिल प्रतिटन सत्तावीसशे रुपये प्रमाणे सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग करावेत यासह मागणी केली आहे वर्षभर शेतात राबराब राबून साखर कारखान्यास घातलेली शेतकऱ्यांच्या ऊसाची थकीत रक्कम मिळावी व चालू गळीत हंगामातील ऊसाची पहिली उचल रुपये साखर कारखानदारांनी जाहीर करावी यासाठी उपोषणकर्त्यांनी साखर कारखानदारास आई तुळजाभवानी देवी समृद्धी देव म्हणून महाराष्ट्राची कुलस्वामींनी आई तुळजाभवानी देवीस महाआरती करून उपोषणकर्त्यांनी साखर घातलंय शासन व सत्ताधारी सरकार शेतकऱ्यांची ही ही समस्या सोडणार का हे आता पाहावं लागणार आहे काय मागणी होते आमची मागणी रास्त आहे की आम्हाला पहिली उचल तीन हजार द्यावी आणि हे दोन वर्षापासून जे मेत्रे साहेबांनी बिल थकवलेत ते पहिल्या शेतकऱ्याच्या खात्यावर ह्या उपोषण जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत त्यांनी वर्ग करावे अन्यथा उपोषण अमरण उपोषण चालू राहील अन्न त्याग उपोषण चालू राहील आणि आंदोलनाची दिशा परत यांनी जर आम्हाला पैसे नाही दिले तर दिशा भरकटण्याची शक्यता आहे कारण शेतकरी दोन वर्षापासून वैतागलेला आहे कारण आता आम्ही या कारखाना कुठलाही चालू देणार नाही पहिले उचल यांना तीन हजार जाहीर करावीच लागेल आणि पैसे यांना ला द्यावेच लागतील उपोषण तुम्ही बसताय काय सांगाल उपोषण बसायचं कारण एकच आहे की सिद्धराम मित्रे साहेबांचे गेले दोन वर्ष झाल्याचे पैसे ते थकीत केले त्यांनी शेतकऱ्यांचे धाराशिव जिल्ह्यामध्ये आणि हे त्यांच्यामुळे अनेक कारखाने दुसरे भाव गेल्या वर्षी दोन वर्षापासून अठ्ठावीस रुपये उसाला भाव आहे आणि ती कारखानदार आता गुळ कारखानाशी गेल्या वर्षी अठ्ठावीस दिले माजरा परिवार असेल अठ्ठावीस रुपये दिले आणि ह्या वर्षीचं जे आता गाळप सुरू आहे त्या गाळपाला विलासराव देशमुख साहेब असतील म्हणजे विलासराव स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब असतील त्यांचे बंधू दिलीपराज देशमुख साहेब असतील सगळे युनिटचे मुली करून भाव जाहीर केलेत आणि आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये तिथून त्यांचा मांजरा परिवार तुळजापूर तालुक्या इथं मंगरुळ इथं आहे तिथला भाव जाहीर केला कारण का तुम्ही धाराशिव जिल्ह्या जिल्ह्यात गुळ कारखाना असेल पुन्हा कारखानदार असतील तुम्ही काय एकत्र बैठक घेऊन शेतकऱ्याला अन्याय करायला ठरला कारण शेतकरी जनजागृत होत नाही असं वाटायला तुम्हाला कारण ह्या आई तुळजा भोवच्या समोर सांगतो शेतकरी ही आता सध्या पिटून उठलेला आहे धाराशिव जिल्ह्यामध्ये शेतकरी जनजागृत झाल्याशिवाय राहणार नाही आणि उसाला उस पहिली उचल उस तीन हजार घेणार आणि सिद्धराम मेत्रे साहेबांनी जे आमचे पैसे थकीत केले दोन वर्षापासून ती सत्तावीस रुपये जोपर्यंत देत नाही तोपर्यंत आम्ही छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर उपचार कुठणार नाही शेतकरी संघटनेच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय आवाहन करणार आहात शेतकऱ्यांना आव्हान आहे की स्वतःची लढाई आपण स्वतः लढली पाहिजे कारण आपण स्वतःसाठी जर नाही लढलो तर मग उपयोग काय आपला जोपर्यंत आपले पैसे मिळत नाही पहिला हप्ता तीन हजार मिळत नाही तोपर्यंत आपल्याला उठायचं नाही कारण हे सगळ्या शेतकऱ्यांना जर तुम्ही आंदोलनात आलात तर तुमचा विजय नसाल तर आपले आंदोलन बरकटलं जाईल कारण आंदोलन गेल्या वेळेस आम्ही आंदोलन केलो काही शेतकऱ्यांना असंच फोडलं त्यांनी आता गावोगावी जाऊन तेच काय कार्यक्रम नाही शेतकऱ्यांना उडीत काढताय काही आम्ही आई चालू देणार नाही आता शेतकरी शाना झालाय शेतकरी आता स्वतःसाठी लढायलाच देखील शाणा झालेला आहे काय सांगेल आपण आमचं म्हणणं एकच आहे की आई तुळजाभवानी चे आम्ही साखळं घातलो आहे आज की तुळजापूर तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये या तुळजापूर धाराशिव जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यावरती अन्याय करणारे ही काँग्रेस भाजप राष्ट्रवादी सगळेच सेनेचे माणसं आहेत आमचं म्हणणं आहे की आम्ही झेंडे सगळ्याचे उचलले काँग्रेस राष्ट्रवादी सेनेचे झेंडे उचलले पण आता शेतकऱ्याचे झेंडे उचलणाऱ्या आमच्या मालाला आम्हीच भाव घेतल्याशिवाय आम्ही त्यांना दोन हात केल्याशिवाय सोडणार नाही मग ते भाजपाचा असो काँग्रेसचा असो राष्ट्रवादीचा असो किंवा उद्धव ठाकरेचा असो किंवा शिंदे सेनेचा असो आमचे पैसे आम्हाला आम्हाला आमच्या कष्टाचे पैसे आमच्या मेहनतीचे पैसे तीनशे पासष्ट दिवसाचे पैसे आम्ही आमच्या मेहनतीनं आम्ही कारखानदाराला आडू व सगळ्या गाड्या आडू कारखाने बंद पाडू पण आमच्या उसाला आमच्या मेहनतीचे पैसे घेऊ आणि आमचं मेहत्रे साहेबांना म्हणणं आहे की सदरक्षण आहे खलनीकरण आहे तुम्ही गृह राज्यमंत्री होता तुम्ही जबाबदार व्यक्ती आहात जबाबदार व्यक्तीनं जबाबदार व्यक्तीसारखं वागलं पाहिजे त्याचबरोबर गोकुळ कारखाने जबाबदार व्यक्तीनं जबाबदार प्रमाणं वागलं पाहिजे त्याचबरोबर दत्ताकुलकरणी भाजपा जिल्हाध्यक्ष आहेत चोवीसशे रुपये पंचवीसशे रुपये भाव देता गेल्याशे सत्तावीसशे रुपये भाव दिलात यावर्षी चोवीसशे तीनशे रुपये मायनस लाच वाटायला पाहिजे तुम्ही भाजपाचे जिल्हाध्यक्षात आम्ही निषेध करतो या तुळजाभाव या आईच्या देवीच्या पुढे आणि त्याचबरोबर हे काँग्रेसचे माणसं देशमुख साहेब आम्ही विलासराव देशमुखच्या कार्यकर्ते आहोत गेल्या वर्षी तुम्ही साडे अठ्ठावीसशे भाव दिलात यावर्षी भाव देत नाहीत तुम्ही तिकडे एकतीसशे पन्नास रुपये भाव जाहीर केलात का आमच्या आई तुळजाभावांच्या इकडे तुम्ही जाहीर करत नाहीत तुम्ही कारखाना घेतलात ते कशासाठी घेतलात तु की आमच्या शेतकऱ्याला योग्य भाव मिळाला पाहिजे एवढं बोलून जय हिंद जय महाराष्ट्र छत्रपती माझा पाच लाख बिल्ला रुपया कपाळा लावा सुद्धा हे शेतकऱ्याला कुठला एक रुपया मला सुद्धा दिलेला नाही शेवटी आम्ही परवा सोलापूरला जाऊन त्यांच्या घरासमोर बसलो त्यावेळेला म्हटले की आम्ही सव्वीस तारखेपर्यंत तुम्हाला बिल देऊ मग आम्ही शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आहेत आमचे बचाटी साहेब पनसोडी साहेब असतील आम्ही सर्वांनी मिळून ठीक आहे दीपाळ या सव्वीस तारखेपर्यंत आपण वाट बघू म्हटलो सव्वीस तारखेपर्यंत वाट भेटलो एक जमडा एक रुपया त्यांनी दिलेला नाही शेवटी आम्ही छत्रपती शिवाजी महाराज तुळजापूर इथं उपोषणा बैठका घेतलं सगळं शेतकरी आम्ही संघटित झालो आणि इथं आज बसलो आणि आज इथे जे बसलोय आमचं बिल जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही आणि यापुढे नाव काय आपलं माझं नाव आहे प्रशांत शिवाजी पाटील त्याला एक काम म्हणायचं आहे शेतकऱ्यांना एवढं कष्ट करून वर्षभर काम करून लाजा वाटायला पाहिजे गांडी खाली दोन दोन वर्ष पैसे ठेवायला आणि विशेष सत्ताधारी राहू आमदार किंवा विरोधी पक्ष राहू एक सुद्धा दखल घेण्यात आलं यांना थोडं तर कळायला पाहिजे आणि शेतकऱ्याच्या आम्ही पाठीशी आव पाठीशी आव पाठीशी कशाचं घंटाशी पाठीशी दोन वर्ष झाले जे आयला नेऊन पडलं इथं येऊन लोक सतरादा कुपोषण केलं कुणाला पाचशे दे कुणाला हजार दे आणि कालपासून तर प्रत्येक गावात आधार कार्ड आणि पुढचं जेव्हा आहे पुढचा जेव्हा उसाचा तीन हजार लाख प्रत्येक टन हे ऊस गेलं पाहिजे हे आमच्या सर्व शेतकऱ्याचं मागणी आहे काय नाव आहे काय आपल्या कारखाना कोणता मातोश्री किती लाखाचं बी दोन लाखाचं काय पाठपुरा केला कारखान्यामध्ये केलोय घरी गेलो